आत्ताच आपण बघितलं ते कळवणला सुरू असलेलं शेकडो आदिवासी बांधवांचं आमरण उपोषण. हे आदिवासी बांधव आमरण उपोषणासाठी बसले आहेत. पाहूया या मागचं नेमकं कारण काय आहे. शबरी योजनेअंतर्गत 1 लाख घरकुलांचं उद्दिष्ट पूर्ण करण्यात शासनाकडून दिरंगाई होत असल्याचा निषेध हे शेकडो आदिवासी बांधव करीत आहेत. या संतप्त आदिवासी बांधवांनी त्यासाठी आमरण उपोषणाचं हत्यार उपसलंय. Nashik कळवण प्रशासकीय इमारतीसमोर DYFI संघटनेच्या नेतृत्वाखाली हे आमरण उपोषण सुरू आहे.
घरकुलांच्या हक्काचे, घरकुलांच्या हक्काचे, कोण म्हणतो देणार नाही, कोण म्हणतो?
शासनाने आश्वासन देऊनही शबरी घरकुल योजनांच्या प्रस्ताव धूळ खात पडू नये. आदिवासी बांधवांमध्ये त्याबद्दल तीव्र रोष निर्माण झालाय. शासनाने तातडीने लाभार्थ्यांना शबरी घरकुल योजनांचा लाभ द्यावा, अन्यथा यापुढे तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्याचा इशारा आंदोलनकर्त्यांनी दिला. यावेळी शासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी देखील करण्यात आली.
आज संपूर्ण महाराष्ट्रातील आदिवासी तरुणांमध्ये या घरकुलाच्या लाभार्थ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात शासनाच्या विरोधात चीड निर्माण झालेली आहे. आम्हाला ह्या ठिकाणी शासनाने शबरी घरकुलाच्या बाबतीमध्ये फसवणूक केली अशी एक भावना आज सर्व तरुणांमध्ये तयार झालेली आहे आणि त्याचाच एक उद्रेक म्हणून या ठिकाणी DYFI संघटना उपोषणावर ठाण बसलेली आहे आणि हाच विषय एक ह्या आंदोलन उपोषणाचा आहे. आणि ह्या युवकांनी ठरवलेला आहे की जोपर्यंत शासन हे 1 लाख घरकुलाचं उद्दिष्ट ह्या ठिकाणी मान्य करून त्याची अंमलबजावणी करत नाही तोपर्यंत हे आमरण उपोषण या ठिकाणी चालूच राहील. याच्यामध्ये रोजचा प्रतिसाद हा मोठ्या प्रमाणात वाढत जाईल. आज हजारोच्या संख्येने ह्या ठिकाणी लाभार्थी आहेत, उद्या महाराष्ट्रभर लाखोच्या संख्येने या ठिकाणी जे लाभार्थी आहेत ते आंदोलन, रास्ता रोको ह्या वेगवेगळ्या आंदोलनाच्या माध्यमातून रस्त्यावर उतरतील आणि आपल्या हक्काचं शबरी घरकुल हे पदरात पाडून घेतील अशा पद्धतीचा सर्व आदिवासी तरुणांच्या मनामध्ये एक भावना तयार झालेली आहे आणि म्हणून आम्ही आज या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेलो आहोत. आज पहिला दिवस आहे, सुरुवात अशा पद्धतीने झालेली आहे.
जोपर्यंत सरकार आंदोलकांच्या मागण्या मान्य करत नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नसल्याचा पवित्रा आंदोलकांनी घेतलाय. त्यामुळे आता शासन काय भूमिका निभावतंय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Nine news maharashtraसाठी मनमाड येथून प्रतिनिधी अशोक बिद्री.